राहुल्या, ए राहुल्या, अरे बस लय झाली प्रॅक्टिस, दमलो मी बघा.
कसं व्हायचं एवढं लवकर दमल्यावर?
अरे अजून थोडा पळाला असतो ना, आतडीच बाहेर आली असती माई. बर.
ते ना वा, काल रात्री काय झालं होतं? एवढा का ओरडत होता? चोचा, मिनी, दगड बिगड काय झालं होतं?
अरे ते रात्री मला ना स्वप्न पडलं होतं, चोचेचं आणि मिनीचं लफडं चालू आहे आणि ती दोघं पळून चालल्यात.
काय चोचा आणि मिनी काय पण?
अरे खरं हे.
वैभ्या, काय खरं नसते बघ स्वप्नातलं. बर ते जाऊ दे, आपली प्रॅक्टिस चांगली सुरू आहे. उद्यापासून टायमिंग लावायचं आणि 1600 मीटर मारायचं. काय
हा. अरे पण या प्रॅक्टिससाठी ना अंजी आणि मिनी पण पाहिजे, म्हणजे सगळ्यांची एकदम प्रॅक्टिस होईल.
वैभ्या, तिचं नाव पण काढू नको माझ्या पुढं.
का?
का? काल बघितलं ना कशी गेली बंटाच्या गाडीवर?
हा रे, अंजीचं ना गणितच बिघडले, ते आपल्यालाच नीट करायला लागणार आहे. अशी कशी बंटीच्या गाडीवर बसून गेली? पहिली तर अशी नव्हती वागत.
अरे मला पण तेच कळेना काय झालंय ते. पण वैभ्या, आपण जेव्हा भेटायला गेलतो ना तेव्हापासूनच मिनी आणि अंजे असं माझ्यावर वागतात.
तो काय केले?
अरे मला तेच माहीत नाही, पण काय पण करू ना वैभ्या, आपल्याला शोधून काढलं पाहिजे नक्की काय झाले ते.
अरे मग कसं काढायचं शोधून?
एकच व्यक्ती मदत करू शकते आपल्याला,
कोण रे?
मिनी.
हे पळले, ती मिनी कायला आपल्याला मदत करेल?
अरे मला नाही करणार, पण तुला करेलच की.
मला?
हां,
मला कायला करेल? अरे माझं आणि तिचं आधीच वाकडे.
हे बघ, तिचा राग माझ्यावर आहे, तुझ्यावर नाही. आणि मला पूर्ण विश्वास आहे वैभ्या, तू हे काम नक्कीच करू शकतो. अरे तू माझा वाघ आहेस, वाघ. जा आणि शिकार करूनच ये.
हा आता जातो आणि मोहीम फते करून येतो, नाही तर ना त्या फतेवालाच घेऊन येतो. राहुल्या, अरे त्या दोघी तर आल्यात.
आल्या पण आपल्याला बघून परत का गेला?
मग काय करतील, तुला येऊन आवडतील? अरे तू काय मिथून समजला काय स्वतःला मिथून?
अरे तसं नाही.
मग कसं आहे?
कसं नाही वैभ्या, जा की बोल मिनिशी.
ते बळे मी काला बोलू त्या मिनी बरोबर?
वैभ्या विसरला का मगाचं?
काय?
अरे तू वाघ आहेस वाघ.
हा रे, हा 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 हा.
जा आणि शिकार करूनच ये. जा.
ए मिने, ए मिने, मिने, थांब ना, थांब, त्या बरोबर बोलायचे.
काय आला?
अगं तुला एक विचारायचे.
पण मला नाही काय सांगायचं.
अगं आधी ऐकून तर घे ना, लय महत्वाचं आहे.
काय महत्वाचं सांग लवकर.
थांब आधी दमखावते.
नाही नको दम खाऊ, सांग लवकर, नाही तर चालले मी.
बरं तू आणि अंजी आमच्या बरोबर असं काला वागत्यात? आमच्या बरोबर बोलत नाही काय नाही, आणि आम्हाला बघितलं का लगेच निघून जातात, असं का? आम्ही काय केले?
आम्ही काय केलंय? सगळं करून आम्ही काय केलंय?
अगं काय केलं ते सांग ना मग.
मी नाही सांगणार.
मी नाही सांग ना.
नाही सांगत जा.
छायला ही काय अशी ऐकायची नाही, काहीतरी दुसरी आयडिया केली पाहिजे. बरं मी नाही, तुला गुलाबजाम लय आवडतात ना?
हा आवडतात का? तू देणार आहे का?
अगं आणून नाही आणलं, आमच्या बाबांनी ना कालच बाजारातून आणलं, घरी ठेवलं. आता तुला जर खरं सांगितलं तर तुला देईल. बघ आता काय करायचे ते. बरं चल जातो मी.
ए वैब्या थांब, सांगते मी. अरे त्या दिवशी मायाचा पाय मुरगाळा होता ना, तेव्हा तिने सगळं सांगितलं का राहुल आणि तिचे काय चालू आहे ते. आणि राहुलने तिला घड्याळ पण दिलंय ना?
म्हणजे ते अंजीनं मला विचारलं होतं ते का?
हा.
अगे येडे, तर मावशीनं सांगितलं होतं म्हणून रावलं मी तिच्या वाढदिवसाला गेलतो आणि तिला ते घड्याळ दिलं. त्या दोघांमध्ये तिचं काय पण नाही.
मग माया ते राहुल्याच्या घरी कायला गेली ती झोपायला, आणि तो राहुल्या बी देवळात जायचं सोडून घरी कायला झोपला होता?
अगे येड्या डोक्याची, त्या मायाच्या घरी ना कोण नव्हतं म्हणून ती रावल्याच्या घरी झोपायला आलती, आणि मी पण तिकडे झोपायला होतो बरं का. त्या दोघांमध्ये असं काहीच झालं नाही.
अरे पण ते मायाने तर मला लय काय काय सांगितलं.
हा, आणि तू ते अंजीला सांगितलं ना?
हा.
हा काय हा बिन डोक्याचे, कळतं का तुला काय? तुझ्यामुळे त्या दोघांमध्ये ना आता गैरसमज वाढलाय.
हा, अंजी लय रागवले रावल्यावर, त्यामुळेच ती त्या दिवशी बंटीच्या गाडीवर गेली, मला नाही नेली.
मला नाही नेली? अगं तुला नेणार पण नाही कोण. जबळ घरी आता.
आणि ते गुलाबजाम
संपलं. अगं तुझ्या या अशा वागण्यामुळे ना मुंगळ्यांनी सगळे गुलाबजाम खाऊन घेतले. जा आता घरी भुताळे बळ.
म्हणजे तू खोटं फसवलं ना?
हा खट्टा वाचवले.
तू ये माझ्याकडे परत, मग सांगते तुला.
ए अगं तुझ्या काय यायला तू काय अप्सरा लागून गेली का काय?
वैभ्या, काय झालं सांगितलं का?
हा सांगितलं तिने.
काय बोलले?
अरे तुमच्यामधला गैरसमज ना त्या मायामुळे वाढलाय.
काय मायामुळं?
हा, त्या मायाने त्या मिनीला भरून सांगितलं आणि ती मिनी इडी तिनं सरळ जाऊन त्या अंजीला सांगितलं.
तरीच म्हटलं अंजी असं का वागते माझ्याबर?
अरे तुमच्या दोघांमध्ये ना ही माया सगळ्यात मोठा काटा आहे.
या मायाच्या तर हिच्यापासून लांब राहिलं पाहिजे आपल्याला.
त्या मायाला राहू दे बाजूला, तू आधी अंजीचं बघ. तू अंजीला भेट आणि तिच्या मनाला गैरसमज दूर कर पाहिला.
अरे मी कसं बोलू तिच्याबर? ती बोलाय पण तयार नाही माझ्याबर. आपण एक काम करू, आपण सांगू मिनीला, ती बोलल.
मिनीला?
हां.
ए बाबा, अरे आता तिच्याबरोबर भांडणं करून आलोय मी. तू आधीच सांगायचं ना मला. पण आता नाही जमायचं.
हे वैभ्या, अरे असं करू नको. तू विसरलास का? अरे तू वाघ आहे वाघ, माझा वाघ आहेस तू. जा कर शिकार.
चल आता जाऊ. अरे ते मिनी आपल्या पुढे काय आहे? चिरकुट आहे चिरकुट. चल तू.
आत्ता कसं बोललास? हा?
मिनी,
काय?
अगं तू अजून गड्याच घाली ते का? ये बघ, मी त्यासाठी काय आणले, लाल गुलाबजाम आणलेत.
मला नको तुझं गुलाबजाम.
का? अगं गुलाबजाम तर तुला किती आवडतच. त्या प्रवीणदाच्या लग्नामध्ये किती चुरू चुरू गुलाबजाम खात होती, मी बघितली होती तुला.
मला नको तुझं गुलाबजाम.
का? अगं मगाशी मी बोललो त्याचं तुला वाईट वाटलं काय? अगं मी मस्करी करीत होतो, मनाला नको लावून घेऊ.
पण नको म्हणलं ना.
नको तर नको खाऊ, मी खातो ना. अगं हे गुलाबजाम का साधं सुद्धा गुलाबजाम नाही, आमच्या बाबांनी बाजारातून आणलं, ते पण रामू हलवायाकडून आणलं. आणि तुला माहिती आहे ना त्याचं गुलाबजाम कसं असतात, कसलं भारी तुपातलं असतात.
मला माहितीये तुझं काहीतरी काम आहे,
अरे मिनी, तुला माया मला कसं काय कळत?
तुझं तोंड बघून बघ काय म्हणतोय.
भूक? ए राहुल्या, अरे कुत्रे म्हणली मला.
अरे वैभ्या, तुला कधी बोलली कुत्रे?
आता नाही का म्हणली भूक?
समजून घे की जरा.
ए मी काय नाही समजून घेणार, मी चालू घरी.
ए वैभ्या, तू विसरलास? अरे तू वाघ आहेस वाघ, आणि ते चिरकुट आहे. जा बोल. थांब, आता बोलतो.
मिने, ए मिने, अगं राहुल्या आहे ना, त्याला आपल्या आजी बरोबर बोलायचंय. तू तेवढी तिला माळावर घेऊन ये ना.
मला काय तेवढीच काम आहेत का? मी नाही आणणार, जा.
तू नाही आणणार? मग त्या बाप आणणार का? ए मिने, येड्या डोक्याचे लय ना का भाऊ खाऊ, हे सगळं तुझ्यामुळे झालंय, कळलं का? मी नाही आणणार. रावला पकड रे मला, नाही ते हिला मान मिटवून नेऊन टाकी तू.
वैभ्या थांब, मीच बोलतो तुझ्याबरोबर.
ए तो काय बोलायची गरज नाही, तिथं वाघाची इज्जत जाते ना, तिथं वाघ कधी थांबत नाही. चल.
मग जा ना तिकडे, जाऊन सांग कोणाला पण. पण हा पळ तिकडं, पळ.
हा सांगाल, कोणाला पण सांगाल. हा जाते का? अरे
ते गुलाबजाम आण इकडं.
ए राहुल्या, अरे काय पुतळे ही गुलाबजाम चोरलं बघ.
असू दे, तूच पका मा हाव काय.
जाताळे भुताळे, अरे भुताळे का?
हा पळ पळ, जसा आला तसा पळ पळ तिकडं पळ.
अगं राहुल्या, अरे मी पण आपलं काम करीत नाही आता, आणि दुसरं कोणाला सांगू पण शकत नाही. मग आता तू कसं काय आंजी बरोबर बोलणार?
वैभ्या, आपल्यालाच काहीतरी करावं लागेल आता.
हा राहुल्या, अरे मला एक आयडिया सुचले.
कसली आयडिया?
मला सांग, अंजीला निसर्ग आवडत आहे ना?
हो, लय आवडतोय.
मग आपण झाड लावायचा कार्यक्रम ठेवला तर अरे ती नक्की येणार, आणि तू नाही याचाच फायदा घेऊन ना तिच्या बरोबर बोलू पण शकतो.
वैभ्या, कधी कधी ना तुला लय चांगलं सुचतं बघ. पण झाडं कुठून आणायची?
अरे बाबा, ती तू माझ्यावर सोड, मी आणतो झाड. पण राहुल्या, आपल्याला एक काम करायला लागेल.
काय?
सगळ्यांना सांगायला लागेल, म्हणजे अंजीला ना संशय येणार नाही आपण हे सगळं तिच्यासाठी केलंय.
वैभ्या, कधी कधी ना तुला चांगलं सुचतं.
आणि मग डोकं कोणाचं आहे? त्या वैभ्याचं आहे.
एक नंबर भावा, चल लागू कामाला.
अरे थांब, पाऊस आलाय, थोडा वेळ इथंच बसू आणि मग जाऊ.
बर.
अंजे, अगं काय करते?
काही नाही, झाडू मारून घेते ग.
इकडे, तुला काहीतरी सांगायचे.
काय?
तुला माहिती आहे का, अगं रावल्या आणि वैभ्या झाडं लावायचा कार्यक्रम घेणार आहेत.
झाडं लावायचं?
हा, चल ना आपण पण जाऊ झाडं लावाय.
नाही, नको.
का ग, काय झालं आता?
तुला माहिती आहे ना त्या राहुल आणि मायाचं?
अगं कर की रावलेलं माप आता, त्याची काय बी चूक नाही.
तुला काय ना त्याचा एवढा पुळका येतोय?
पुळका नाही, पण त्याची काय बी चूक नाही, मीच माती खाल्ली.
म्हणजे तू काय केलं आता?
काय केलं नाही, मला जे मायानं सांगितलं तेच मी तुला सांगितलं. अगं त्या दिवशी ते मायाने जे घड्याळ घातलं होतं ना, ते मावशीनेच रावल्याला द्यायला सांगितलं होतं. आणि माया झोपायला गेलती ना तेव्हा वैभव बी घरी होता रावल्याच्या.
ती माया तर बावळटच आहे आणि तू एका ती शहाणी.
चल ना अंजे, तुला बी झाडं लावायला आवडतात ना, आणि रावल्यासोबत तेवढंच तुझं बोलणं पण होईल. चल.
बर चल.
अरे वैभ्या, वैभ्या, अरे तूच माझा भाव आहेस, भाव. I love you.
धर टिकाव घे आणि तिकडे खड्डा खण, मी लय दमलोय.
अरे खड्डा काय, आखी हिर खान तू.
खण.
वैभ्या, अंजी येईल ना?
अरे नक्की येणार. माणूस किती रागात असला ना तरी त्याच्या आवडतं काम असलं ना पळतच येतोय बघ माणूस.
पण नक्की येईल ना?
अरे हा रे, ती काय तिचा बाप पण येईल.
ए वैभ्या, सासरा आहे माझा, नीट बोल.
ए वासरा, अरे अजून नाही झाला तो तुझा सासरा.
लवकरच होईल, कळलं का?
खण. राहुल्या, अरे माया काय आले?
अरे ही कशी काय आली?
तोच बोलावले ना,
अरे मी काय सांगू, तोच सांगितलं असतील.
मग हे काय आले इकडे?
मी पण आले झाडं लावायला.
तू झाडं नको लाव, तुझी झाडं राहिल्यात ना ती घेऊन ये जा.
तो चिने आणल की, मी कशाला आणू?
अगं पण ती बारीकात ना, त्यांना नाही आणता येणार. तू पण आणून लागली असती तर बरं झालं असतं.
ते माझा अजून थोडासा पाय दुखतोय ना, मग मी नाही आणत. मी आणलेत दोन झाड.
बरं लाव. राहुल्या, रांजी आली बघ.
वैभ्या, तुम्ही लई भारी काम करताय बघ. मी पण लावू लागू का?
अंजे, तू काय आली?
झाडं लावाय आले.
काय झाड लावायला? झाड लावायला आले का झाड लावतो त्याला बघायला आली?
ए, तू तुझं काम कर ना.
चिन्या म्हणतात चिन्या. गावातलं दगड इथलं इथं पण झालं ना, लगेच खबर लागती.
चाभऱ्या, तुला तेवढीच काम आहेत. जा झाडं घेऊन ये, मग मी लावते.
मी करतो काम, तू ते काम करायला आले ते कर.
बरं वैभ्या, लावू का मी?
हा लाव ना, ही सगळे झाडं तुझ्यासाठीच आणलेत.
काय?
काय नाही काय नाही, अगं मी म्हणलं त्या मिनीला पण शिकव.
ए वैब्या, मला पण आवडतं झाड, कळलं ना? तो सांगायची गरज नाही.
बर आवडत आहेत ना, मग हे पटकीन इथं झाड लाव. कोण तू इथं मी झाड लाव.
जा चिन्या, झाडं घेऊन ये.
अंजे एक विचारू का?
विचार की.
आज आपण हे झाड लावलं आणि उद्या ह्या झाडाला शेळ्यांनी खाल्लं तर?
शेळ्याने खायच्या आधीच ना मी कुपन करीन आणि त्याची काळजी घे.
म्हणजे तू या झाडाला मरू नाही देणार ना?
असं कसं मरू दे, एवढं प्रेमानं लावलंय त्याला.
अगं मग तो रावला तुझ्या एवढं प्रेम करतोय, त्याला कला सोडणार आहे तू? त्याला एकदा तरी बोलायचा चान्स दे ना.
वैभ्या, आता तू हा विषय काढून माझा मूड नको खराब करू. हा.
अगं तुझं मूड नाही खराब करेल, मला माहिती मिनीनं ना तुला सगळं सांगितलं ते, पण तू पण काही कमी नाही. जा त्या रावल्या बरोबर बोल जा.
ए वैभ्या, चल इकडं झाड लावायचं.
ए वैब्या, आता ती अंजी तिकडे कशाला गेली राहुलकडं?
अगं तिला माहित नाही कुठं लावायचं, तेच विचारायला गेले.
असं मला पण कळत नाही आता झाड कुठं लावायचं. मी पण जाते राहुलला विचारायला कुठं झाड लावते.
ए तू नको जाऊ. अगं तू रावल्याला का विचार ती, तू या मिनीला विचार, हिला सगळं माहिती आहे. हिला ना जावडं लय आवडत.
सांग मला आता कुठं झाड लावू?
मी सांगू ती काय सांगायची, इथं लाव आपलं. दे.
वैभव कुठे आहे? आणि तू का आली?
वैभ्या तिकडं झाड लावतोय म्हणून मी आले.
मग तू पण झाड लाव, इकडे काय करते?
सॉरी, चुकलं माझं.
दे इकडं. आणि तुझं काय नाही चुकलं, चुकलं माझंच, मी सॉरी म्हणतो.
अरे असं नको ना बोलू. त्या मिनीनं मला जे काय सांगितलं ना मला ते खरं वाटलं म्हणून मी असं वागले.
अगं पण तू एकदा पण नाही बोलली माझ्यावर.
चुकलं म्हणते ना.
जाऊ दे अंजे, नको तेच तेच बोलू आता.
राहुल्या, मला माहिती तुला राग आलाय, पण असं नको बोलू, व्यवस्थित तर बोल.
काय बोलायची गरज नाही, कळलं?
मला माहिती आहे तू हा कार्यक्रम माझ्यासाठी केलाय ना.
कोण म्हटलं तुझ्यासाठी केलंय? मला आवडतं म्हणून केलंय, कळलं का?
आणि मी नाही आवडत?
नाही आवडत.
बर, एवढा राग? मग मी पण बघते अजून किती दिवस तू माझ्यासोबत बोलत नाही ते.
वैभ्या तुला काय माहिती रे, मी अंजीला सगळं सांगितलंय म्हणून.
अगं मला सगळं माहिती आहे, तुझ्या पोटात ना काय राहणार नाही. इकडचं तिकडे आणि तिकडचं इकडे करायची लय सवय आहे तुला.
ए माकडा, लय नको बोलू नाहीतर होशील वाकडा.
बरं तुम्हाला काही बोल, पण मी नाही तो हे लय भारी काम केलं हा, अंजीला इकडे घेऊन आले ते.
मग मिनी म्हणतात मला लोकांची मनं जुळवता येतात.
चढवता येतात आणि तोडता पण येतात. गप जा तिकडे.
वा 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 वा, एक नंबर, अतिशय उत्कृष्ट. <laughs> मस्त कार्यक्रम राबवलाय. ओ माया, तू पण आहे का? छान छान. अय चिन्या इकडे. अंजली, खाऊ आणलाय पोरांसाठी, वाटता का? अरे खाऊ का?
राहुल्या, अरे याला कोण्या बोलावला?
आता मला काय माहित, तू आज बोलवलंस ना.
मी काला बोलील? तुझी सेटिंग लावाय हा कार्यक्रम ठेवलाय का त्याची?
अंजली, तुम्हाला आवडतं का असं झाड वगैरे लावायला?
बारीकपणापासूनच.
अहो मग आधी नाही का सांगायचं? तुम्ही आधी सांगितलं असतं ना, आपल्या तळपेवाडीत एवढे झाडं लावले असते की आपलं गाव आहे का फॉरेस्ट हे पण कळालं नसतं लोकांना. <laughs> बरं घ्या, आपल्याला पण एक झाड घ्या, आपल्या नावाचं एक लावू. माया घे ग. आणि पोरांनो तुम्ही खा बरं का, आणि या भुकल्यांना पण द्या जाता जाता. <laughs> अरे लाव की. अंजली घ्या. अंजली बघती काय, लाव की. अंजली तुम्ही राहू द्या हो. माया लाव.